नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की मीडियावाले सर्वजण अर्जुनच्या घरी आलेले असतात आणि ते ओरडत असतात की मधुकर पाटील इथेच राहतात का असं विचारतात. कल्पना म्हणते हो इथेच राहतात. इतक्या वेळात मधुभाऊ बाहेर येतात. सर्वजण कॅमेरे ऑन करतात आणि मधुकर पाटलांना आम्ही अटक करायला आलो आहे असं पोलीस म्हणत असतात. मधुकर पाटील इथे केव्हापासून राहतात असंही ते विचारतात. सर्वजण हॉलमध्ये एकत्र आल्यानंतर कल्पना रागातच म्हणते, आम्ही तुमच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही आहोत. आता सर्व पत्रकार विचारतात असतात की मधुकर पाटील तुम्ही हा खून का केलात अगोदर सांगा. अर्जुन शांतपणे सर्व परिस्थिती हँडल करण्याचा प्रयत्न करतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना विचारतो काय झाले. तेव्हा वात्सल्य आश्रमामध्ये एक मृतदेह सापडला आहे, त्यासाठी मधुकर पाटलांना आम्ही अटक करायला आलो आहे असं ते सांगतात. हे ऐकून सर्वांना धक्का बसतो. तेव्हा आपण 15 मिनिटे थांबूयात का असं अर्जुन इन्स्पेक्टरला म्हणतो. इन्स्पेक्टर काही ऐकत नाही. इतक्यात चैतन्य तिथे आलेला असतो आणि मधुभाऊंची बेलचे जे काही पेपर असतो तो तिथे घेऊन आलेला असतो. तुम्ही मधुभाऊंना अटक करू शकत नाही असं तो सांगतो. तेव्हा सर्वजण आता अर्जुनकडे पाहत राहतात.